शवासन करायचे. 1 ते 1.5 फूट अंतर पायामध्ये, हात थोडेसे लांब शरीरापासनं, हाताचे तळवे छताच्या दिशेने, बोटं अलगद दुमडलेली, पाठ आणि मान एका रेषेत ठेवायची आहे. जीभ जाणीवपूर्वक खालच्या पॅलेटवर ठेवायची आहे. डोळे अलगद मिटून घ्यायचे, मन शांत करायचंय, श्वासाकडे लक्ष द्यायचंय. आता मी काही अवयवांची नावं घेणार आहे. आपलं मन जाणीवपूर्वक त्या अवयवाकडे घेऊन जायचंय आणि तो विशिष्ट अवयव शांत करायचा. संपूर्ण मन, संपूर्ण शरीरभर आपल्याला फिरवायचं. एक एक अवयव रिलॅक्स करायचा, शांत करायचा, मोकळा करायचा. सुरुवात करूया. टाळू शांत करायचा, चेहरा रिलॅक्स करायचा, कपाळ, भुवया, डोळे सॉफ्ट करायचे, गाल, नाकपुड्या, नाकपुड्यांच्या अवतीभोवती श्वासाची जाणीव करून घ्यायची, नाकाच्या शेंड्याकडे लक्ष द्यायचे, श्वासाची गती, फ्लो, रिदम जाणून घ्यायचंय. ओठ, जबडा, हनवटी, गळा, मान, खांदे, हात, कोपरे, मनगट, तळहात, हाताची बोट, फिंगर टिप्स. फिंगर टिप्समधनं श्वास घ्यायचा आहे खांद्यांपर्यंत. खांद्यांपासून श्वास सोडत सोडत हाताच्या बोटांपर्यंत सोडून द्यायचे. संपूर्ण श्वास हाताच्या बोटांपासून खांद्यांपर्यंत घ्यायचा. संपूर्ण श्वास खांद्यांपासून हाताच्या बोटांपर्यंत सोडून द्यायचा. फिंगर टिप्समधनं श्वास घ्यायचा आहे खांद्यांपर्यंत आणि खांद्यांपासून श्वास सोडून द्यायचा आहे फिंगर टिप्सपर्यंत. पुन्हा एकदा हाताच्या बोटांकडे लक्ष द्यायचंय, मोकळी करायची आहे. तळवे, मनगट, कोपरे, संपूर्ण हात, खांदे सैल सोडायचे. वरची पाठ, अप्पर बॅक, शोल्डर ब्लेड्स, छाती, छातीचा मध्य. कॉन्सन्ट्रेट करायचंय छातीच्या मध्यात. संपूर्ण श्वास घ्यायचाय छातीच्या मध्यातून. संपूर्ण श्वास सोडायचाय छातीच्या मध्यातून.
Inhale through the chest and exhale through your chest. छातीच्या मध्यातून श्वास घ्यायचा आहे आणि छातीच्या मध्यातूनच श्वास सोडायचा आहे. जाऊ देत बाहेर. पोटाकडे लक्ष द्यायचंय, पोट शांत करायचंय, नाभी रिलॅक्स करायची, ओटीपोट सैल सोडायचे, कंबर रिलॅक्स करायची, हिप्स, मांड्या, गुडघे सैल सोडायचे, गुडघ्याची वाटी सैल करायची, पोटऱ्या, घोटे, पावलं, पायाची बोटं. संपूर्ण शरीरातून श्वास घ्यायचा आहे, संपूर्ण शरीरातूनच श्वास सोडायचा आहे. जणू काही संपूर्ण आपली एक एक अवयव, एक एक सेल बॉडीची ब्रीद करते, एक एक सेलमध्ये ऑक्सिजन जात आहे. ऑक्सिजन म्हणजे शक्ती पदार्पण करते आपल्या शरीरामध्ये, एनर्जाइज करते आपल्याला. संपूर्ण शरीरातून प्रत्येक पेशीतून श्वास बाहेर सोडायचा आहे. श्वास सोडताना आपण कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतोय, नको असलेली वस्तू बाहेर काढून टाकतो. संपूर्ण श्वास घ्यायचा आहे, शक्ती सृष्टीतून आपल्या शरीरात ओढून घ्यायची आहे.
सशक्त व्हायचं. संपूर्ण शरीरातून नको असलेल्या गोष्टी बाहेर काढून टाकायचंय. फेकून द्या बाहेर सगळ्या काळज्या, विवंचना, अँझायटीज, त्रास, काही उपयोग नाही काळजी करून. हळूहळू सोल्युशन ऑटोमॅटिक येणार आहे. हा सृष्टीचा नियम आहे. संपूर्ण शरीरातून श्वास घ्यायचा आहे. Inhale energy from the universe. संपूर्ण श्वास सोडून द्यायचा आहे. Exhale out all your aches, pains, problems, anxieties, काळज्या बाहेर टाकून द्यायच्या. Let go, सोडून द्या, मोकळं व्हा, जाऊ देत बाहेर. Let go, let go, let go. पायाच्या बोटांकडे लक्ष द्यायचंय. पावलं, घोटे, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, हिप्स, कंबर, ओटीपोट, नाभीचा प्रदेश, जठर, छाती. छातीमध्ये कॉन्सन्ट्रेट करायचे. संपूर्ण श्वास छातीतून घ्यायचा आहे आणि संपूर्ण श्वास छातीतूनच सोडायचा आहे.
वरची पाठ, अपर बॅक, खांदे, हात, कोपरे, मनगट, तळहात, हाताची बोट. हाताच्या बोटातून श्वास घ्यायचा आहे खांद्यांपर्यंत. खांद्यांपासून श्वास सोडायचा आहे हाताच्या बोटांपर्यंत. पुन्हा एकदा हाताच्या बोटांकडे लक्ष द्यायचंय. तळहात, मनगट, कोपरे, संपूर्ण हात, खांदे, गळा, मान, हनवटी, जबडा, ओठ, नाकपुड्या. नाकपुड्यांमधनं श्वास कसा येतोय त्याच्याकडे लक्ष द्यायचंय. श्वासाची गती, श्वासाची लय, श्वासाचा रिदम ओळखायचा आहे. गाल, डोळे शांत, आयब्रोज, कपाळ, टाळू. आपल्या मंद आणि शांत आणि स्थिर श्वासाकडे लक्ष द्यायचं. श्वास स्थिरावलाय, मंद झालेला आहे, शांत पद्धतीने वाहतोय एका लयीमध्ये.
योगनिद्रेच्या दुसऱ्या टप्प्याकडे आपण निघालेलो आहोत. जसे मी वेगवेगळ्या अवयवांचे नाव घेतले, तसेच मी एक पर्टिक्युलर विशिष्ट पॉइंटचं नाव घेणार आहे. आपला अवेअरनेस, आपली जाणीव, आपला प्राण, आपला श्वास त्या त्या पॉइंट्समधनं वाहून गेला पाहिजे. फिरवायचा आहे आपला प्राण, प्राणाचं रोटेशन करायचंय, सर्क्युलेशन करायचंय. सुरुवात करते मी. कपाळ, गळा, उजवा खांदा, उजवा कोपरा, उजवं मनगट, अंगठ्याचं टोक, तर्जनीचं टोक, मधल्या बोटाचं टोक, करंगळीचं टोक, मनगट, कोपरा, खांदा, गळा, डावा खांदा, डावं कोपर, डावं मनगट, डाव्या हाताच्या अंगठ्याचं टोक, डाव्या हाताच्या पहिल्या बोटाचं टोक, डाव्या हाताच्या मधल्या बोटाचं टोक, डाव्या हाताच्या तिसऱ्या बोटाचं टोक, डाव्या हाताच्या करंगळीचं टोक, डावं मनगट, डावा कोपरा, डावा खांदा, गळा, छातीचा मध्य, उजवी छाती, छातीचा मध्य, डावी छाती, छातीचा मध्य, नाभी, ओटीपोट, उजवा हिप, उजवा गुडघा, उजवा घोटा, उजव्या पायाचा अंगठा, उजव्या पायाचं मधलं बोट, उजव्या पायाचं तिसरं बोट, उजव्या पायाचं चौथं बोट, उजव्या पायाची करंगळी, उजवा घोटा, उजवा गुडघा, उजवा हिप, ओटीपोट, डावं हिप, डावा गुडघा, डावा घोटा, डाव्या पायाचा अंगठा, डाव्या पायाचं मधलं बोट, डाव्या पायाचं तिसरं बोट, डाव्या पायाचं चौथं बोट, डाव्या पायाची करंगळी, डावा घोटा, डावा गुडघा, डावा हिप, ओटीपोट, नाभी, छातीचा मध्य, गळा, कपाळ. संपूर्ण श्वास सोडायचा आहे वरपासून, टाळूपासून ते मणक्यापर्यंत, शेवटच्या माकड हाडापर्यंत. संपूर्ण श्वास घ्यायचा आहे माकड हाडापासून टाळूपर्यंत.
अशी श्वासाची गती आणि मार्ग निर्माण करायचा आहे, जाणून घ्यायचा आहे आपल्या शरीरामध्ये. संपूर्ण श्वास घ्यायचा आहे पाठीच्या मणक्यातून टाळूपर्यंत. संपूर्ण श्वास सोडायचा आहे टाळूपासून माकड हाडापर्यंत. हा श्वासाचा प्रवास आणि मार्ग जाणून घ्यायचा आहे आपला. ही आपली आंतरिक प्राणिक शक्ती आहे. एक दुधाच्या धारीसारखा, तेलाच्या धारीसारखा एक समान वरपासनं खालपर्यंत, खालपासून वरपर्यंत वाहतोय आपला श्वास. त्याची हळूहळू जाणीव करून घ्यायची आहे. ही आपली प्राणशक्ती आहे. या प्राणशक्तीला ओळखायचंय. संपूर्ण श्वास घ्यायचा आहे आणि संपूर्ण श्वास सोडायचा आहे. वरपासून खालपर्यंत आणि खालपासून वरपर्यंत. अनुभव घ्या स्वतःच्याच प्राणिक शक्तीचा. प्राणमय शरीर आहे. संपूर्ण शरीरभर आपली शक्ती पसरते. हळूहळू एनर्जाइज, रिजुविनेट होतीये. संपूर्ण शरीर कसं शांत, तेजोमय झालेलं आहे. प्राणशक्तीचा पूर्णपणे सगळ्या नाड्यांमधनं संचार व्हायला सुरुवात झालेली आहे छानपैकी. भुवयांच्या मध्यभागी कॉन्सन्ट्रेट करायचं, लक्ष द्यायचं. संपूर्ण श्वास भुवयांच्या मध्यभागातून घ्यायचा आहे आणि संपूर्ण श्वास भुवयांच्या मध्यातून सोडायचा आहे.
गळ्याकडे लक्ष द्यायचंय. गळ्यामध्ये कॉन्सन्ट्रेट करायचंय, एकाग्र करायचंय मन. संपूर्ण श्वास घ्यायचाय गळ्यातून आणि संपूर्ण श्वास सोडायचाय गळ्यातूनच. दीर्घ श्वास घ्यायचाय गळ्यातून आणि दीर्घ श्वास सोडायचाय गळ्यातूनच. छातीच्या मध्यात लक्ष द्यायचंय, एकाग्र करायचंय मन, कॉन्सन्ट्रेट करायचंय. संपूर्ण श्वास घ्यायचाय छातीच्या मध्यातून, संपूर्ण श्वास सोडायचाय छातीच्या मध्यातून. दीर्घ श्वास घ्यायचाय हृदयातून, दीर्घ श्वास सोडायचाय हृदयामधून. सगळं काही बाहेर टाकून द्यायचंय, जे काही तुमच्या मनामध्ये, शरीरामध्ये, सबकॉन्शियस माइंडमध्ये. Let it go out. बाहेर टाकून द्या सगळं इमेजेस, इम्प्रेशन्स, जे काय तुम्हाला दिसतंय फेकून द्यायचं बाहेर. पकडायचं, फेकायचं, धरायचं आणि टाकून द्यायचं बाहेर. Let go, सोडून द्या, मोकळं व्हा, रिलॅक्स व्हा, फ्री व्हा. धरून ठेवायचं नाही काही, सोडून द्यायचं. Let it go out. संपूर्ण शांतता, स्तब्धता, निराकारता, शांत शांत शांत.
सावकाश श्वासाकडे पुन्हा एकदा लक्ष द्यायचंय. हात हलवायचे, बोटं हलवायचे, पाय हलवायचे, मान हलवायचे डावीकडे उजवीकडे, उजव्या कुशीवर वळायचे, थांबायचे. सावकाश उठून बसायचे. डोळे मिटलेलेच राहू दे. हाताची ज्ञानमुद्रा. एक ओंकार म्हणणार आहोत आपण. संपूर्ण श्वास घ्यायचा आहे. दोन्ही हात जोडायचे, मान खाली घ्यायची आहे. स्वतःमधल्या ईश्वराला नमस्कार करायचा आहे, इतरांच्या ईश्वराला वंदन करायचं आहे. मान वर घ्यायचे, हात चोळायचे, डोळ्यावर ठेवायचे.